नाही. पारनेरकर त्याचा लंगोट पकडू नको.
वाजवा ना, वाजवा वाजवा, कुस्ती लागली. हलगीवाले वाजवा, बसू नका, वाजवा.
आपण या ठिकाणी पहिलवान बब्बू इनामदार यांनी लावलेली प्रेक्षणीय कुस्ती. किती इनाम आहे त्याला? 1000 रुपये इनाम आहे. ही कुस्ती चिटपट झाली त्याला 100 रुपये आणखी माझ्या वतीने देण्यात येतील. कुस्ती चिटपट झाली पाहिजे मेजर, ध्यान ठेवा.
पैलवानचा सन्मान होतोय मानाचा फेटा बांधून. या मैदानात फार चांगली कुस्ती केलेली आहे, त्यामुळे दोघांचाही सन्मान. सारोळा कासारचा पैलवान आहे, आपल्या गावचा पैलवान आहे.
ओ चबुराव, हे बसवाव खाली दोघ जण.
निर्गुण शाहवली बाबा यात्रेच्या निमित्तानं आयोजित केलेलं ग्रामस्थांनी मैदान आणि त्या मैदानात अतिशय चांगले पैलवान लढलेले सारोळा कासारचे.
ओय खाली बस, बस खाली, खाली बसा.
गडबड करू नका, खाली बस. पलीकडं कुस्तीकडे लक्ष द्या. इनामदार साहेब काय लागलंय बघा त्या पैलवानला.
दत्तात्रय कडूस यांच्या डाव्या हातातला पैलवान सारोळाचा धामणे पैलवान, राजाराम धामणे यांचे नातू आणि हा नगरचा पैलवान आहे. पंच देते ते इनाम या ठिकाणी जाहीर केलेलं आहे त्यांच्यावर.
राजाराम धामणे साहेबांचा नातू लढण्यासाठी सज्ज झाला मैदानात.
त्यांचा इनाम सांगून टाकायचं ना.
सारोळ्याचा पैलवान काय नाव?
या ठिकाणी प्रत्येक पंचाने एक एक कुस्ती लावा तर कुस्त्या संपतील, नाही तर संपणार नाही.
सारोळ्याचा कविराज नेटके, घोसपरीचा पैलवान प्रतीक शिरवाळे. इनाम बोला. 1000 रुपये इनाम या कुस्तीवरती जाहीर केलेला आहे. झाली काही कुस्ती? जाऊ द्या खाली.
या ठिकाणी आता आपणच्या हातामध्ये तुषार धामणे विरुद्ध पियुष तेलंग पारनेर यांच्या आता आपणच्या हातातल्या पहिल्या कुस्ती लागणारे. आप्पा इनाम सांगा. आप्पा तुमच्या हातातला इनाम सांगा.